बो इथपर्यंत आलंय, पण अनेक मी टाळतो. काय म्हणली हे नाही, आपल्याला जर mumbai टिकवायची असेल तर ठाकरे आणि ठाकरे ठाकरेच पाहिजेत. काय धाराशिव ओमदादा जिंदाबाद.
तिकडे धाराशिवकडे ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आज इथं शिवाजी पार्कवर पार पडणार आहे. पुढच्या काही तासानंतर सगळे नेते मंडळी इथं दाखल व्हायला सुरुवात होतील. सगळी तयारी आतमध्ये चालू आहे शिवाजी पार्कवरती आणि याच शिवाजी पार्कच्या बाहेर आपण सध्या बसलेलो आहोत. माझ्यासोबत काही शिवसैनिक आहे, ते धाराशिवहून आलेले आहेत, शेतकरी आहेत. अ, शिवसेनेला आता जवळपास एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच वर्षी हा सगळा दसरा मेळावा या ठिकाणी पार पडतोय. शिवसैनिकांसोबत किती वय आता?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आता यंदा यावर्षी जे आहे ती गावाकडे परिस्थिती फार वाईट आहे. आता तुमच्याकडे तुम्ही धाराशिवहून आले म्हणता, काय चाललंय गावाकडे सध्या? ब- सगळं पाणी आहे शेतात तिकडे?
शेत शेतकरी सगळं पाण्यात गेलाय, पूर्णच पूर्ण शेती पाण्यात गेली आहे, म्हणजे शेतकरीच पाण्यात गेला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर.
हम्म? बर बर बर.
हम्म.
आणि शेतात काय आहे तुमच्या?
उडीद सोयाबीन होतं, सगळं वाहून गेले.
सगळं वाहून गेलं.
हम्म.
आता एवढं नुकसान झाल्यानंतर काय वाटतं, यंदा लोक येतील, कमी येतील, कसं काय?
लोक तर येणार भरपूर भरपूर येणार.
हा, येणार.
हं.
तर मला सांगा, आता एवढं सगळं नुकसान झालेलं आहे आणि आज तुम्ही इथं आलेले आहेत, काय उद्धव ठाकरेंकडून अपेक्षा काय आहेत तुमच्या?
उद्धव साहेबाकडून एकच अपेक्षा आहे, उद्धव साहेबांनी नेतृत्व करावं.
हम्म हम्म
हे गद्दार, जे गद्दार आता मिंद्याचा पण मेळावा आहे काय गद्दार,
हा, नाही, आपण त्यांच्या नावांचे उल्लेख नीट करू, आपण बोलू त्याच्यावर.
हा गद्दार कुणा वाईट बोलायचं नाही.
हा,
आम आम्हाला शिकवलं पण नाही. बाळासाहेबाचे संस्कार आहेत आमच्यावर.
हो,
आम्ही लहानपणापासून बाळासाहेबाचे शिवसैनिक आहोत.
बर बर बर.
काय धाराशिव जिल्ह्यामधून आलोत आम्ही.
हा,
काय होत्याचं नव्हतं झालंय, अख्खी शेती वाहून गेली, समजा पिकाचं नुकसान झालंय, बिकट परिस्थिती आहे. आज
तुमच्या शेतात काय होतं?
सोयाबीन, ऊस, उडीद.
हा हा,
आता सध्या माझं दीड एकर माझा ऊस जमिनीसकट वाहून गेलाय, गेला.
गेला, सगळा गेला.
हा, आता दोन वाघ आमचे आले नाहीत, येणार पण नाहीत.
हा, बर.
हे दोन वाघ, ओम दादा, कैलास दादा.
कोण कोण वाघ कोण? बर,
साहेबांनी त्यांनी सांगितलंय तुम्ही तिथंच थांबा, येऊ नका मेळाव्यासाठी.
हा, बर बर बर
काय ओमराजे, कैलासदादा पाटील दोघं पण तिथंच आहेत धाराशिवमध्ये. पूरग्रस्त सर्वांना मदत करण्यासाठी तत्पर आहेत.
बर.
काय maharashtra ला maharashtra ला उद्धव साहेबांचे नेतृत्व पाहिजे.
काय सरकारी मदत आली का नाही? हा,
काय गोरगरीब जनतेला काय उद्धव साहेब. आणि मुंबई मुंबई कुणाची म्हणलं तर मुंबई बाळासाहेबाचीच. काय
पण आता मला सांगा, हा मला सांगा, सरकारने मदत बरीच आता आकडे मोठे मोठे घोषित केलेले आहे, बावीसशे कोटी वगैरे आलेत का तुमच्याकडे?
काय नाही, काय काय सुद्धा नाही.
नाही आलं?
काय नाही, काहीच नाही आलेलं, काहीच नाही आलेलं.
तुमची काय शेती
आमची ऊस आहे, सोयाबीन आहे, सगळी वाहून गेलेली.
आहे का गेला?
उ- सोयाबीन गेली सारी आणि अ, ऊस बी सगळा भुईसपाट झालेला आहे. मदतीचा आणि काहीच हात आलेला नाही.
आता कर्जमाफीची पण मागणी होती एक, तुम्ही शेतकरीच आहे समजा, उद्धव ठाकरे आज बोलतील का त्याच्यावर काही?
शंभर टक्के
शंभर टक्के बोलणार. तेच साहेबाली ऐकण्यासाठीच आम्ही आलो. काय उद्धव साहेबाला ऐकण्यासाठी. आणि एक विनंती आहे राज साहेबाला पण, या मुंबई महाराष्ट्रासाठी एकत्र या,
हा एक मुद्दा काढलेला आहे. आता असं दिसत होतं मला की मुंबईतल्याच बऱ्यापैकी या सगळ्या भागामध्ये चर्चा आहे दोन्ही ठाकरेंबद्दल, पण आता तुम्ही धाराशिवचे आणि तुम्ही सुद्धा म्हणताय राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे.
एकत्र
आज येतील का इथं राज ठाकरे?
शंभर टक्के
यावं ही अपेक्षा आहे आमची.
ईश्वर चरणी
काय उद्धव साहेब राज साहेब एकत्र यावं ही आमची अपेक्षा आहे. काय ही काळाची गरज आहे, मुंबईची गरज आहे, महाराष्ट्राची गरज आहे. काय हे बो इथपर्यंत आलंय पण अनेक मी टाळतो.
आता
काय यांनी हे नाही, आपल्याला जर मुंबई टिकवायची असेल तर ठाकरे आणि ठाकरे ठाकरेच पाहिजेत. काय धाराशिव ओमदादा जिंदाबाद.
तिकडे धाराशिवकडे
साडेतीन लाखांना दिलं.
ओमराजे बरेच तुमच्या आता पाण्यात वगैरे उतरून मदत करताना दिसले तिकडं.
नाही नाही, तेच शेतकऱ्याचे शेतकरी ती ती शेतकरी ती शेती करतात, त्यांनी जाण आहे ओमदादाला.
पाण्यात होते काय वाईट मग उगा लोक मतदान करतात का?
काय ते नाही ह्याच्यातून नाही ते हे करेल. हा ते हा एक तिथं
हेलिकॉप्टर मध्ये नाही
आता काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी नुकसानीचा मुद्दा सगळा काढला, त्याच्यानंतर जे घरं वाहून गेलेले आहेत ते सगळे मुद्दे घेतले.
साहेबांनी मदत
उद्धव ठाकरेंनी हे सगळे मुद्दे लावून धरले तर हे होईल का पूर्ण? तुमच्या मागण्या वगैरे पूर्ण होतील का? सरकार करेल का हे विश्वास आहे का?
नाही केलं तर आम्ही उतरणार, रस्त्यावर उतरणार.
हो,
काय जे होईन ते होईन, आम्ही शांत बसणार नाही. आदेश फक्त साहेब तुम्ही आदेश द्या. ह्यांनी ह्यांची जिरवायची ताकद आहे शिवसैनिकामध्ये. काय कडवट शिवसैनिक बाळासाहेबांचा आहे. आणि पण
तुमचं नाव काय
तानाजी शिवाजी कोळी. हा.
राहणार मंगरूळ.
दादा? आता काय म्हणताय, इथं उद्धव ठाकरेंसाठी आज आलेले आहेत सगळे आणि शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर बोलतील का उद्धव ठाकरे आणि त्या मागण्या ज्या आहेत त्या ते लावून धरतील का पुढं?
बोलणार बोलणार की उद्धव साहेब
काय काय तुमच्या काय अपेक्षा आहे, कोणकोणत्या विषयावर बोललं पाहिजे?
सगळं एका जनावर वाहून गेली ती, त्याच्या त्याच्यावर विषयावर बोलावं लागतंय.
हो हो
शेती वाहून गेली पूर्ण, खणाळून गेले सगळे, नाले पडले पडले ती शेतीला.
हा,
असले प- बेकार परिस्थिती दिला शेतकऱ्याची.
तुम्ही कुठले?
मंगरूळ, कळंब तालुका, जिल्हा धाराशिव.
धाराशिव. काय शेतात काय होतं?
सोयाबीन.
सोयाबीन आहे का गेलं?
काय सगळं पाण्यामध्ये गेलं काय.
सगळं पाण्यात गेलं. मग तरी एवढं नुकसान झालं तरी पक्षाबद्दल तुमची निष्ठा कायम आहे?
कायम कायम कायम.
हा,
एकोणीसशे त्र्याण्णवचा शिवसैनिक आहे.
एकोणीसशे त्र्याण्णवचा.
त्र्याण्णव हा.
बापरे, किती दसरे मेळावे पाहिले? असं फिरा जरा.
दसऱ्यामुळे
हा, किती पाहिले दसरे मेळावे?
तरी जास्त नाही, एक दहा बारा केला असेल, कामामुळे येणं झालं नाही.
हा,
हा, तीन एकर
कामामुळे येणं होत नाही. शेती किती आहे तुमची? तीन एकर. आता नुकसान भरपूर झालेलं आहे यंदा. आता मध्ये खुर्च्या ज्या आहेत ते पंचवीस तीस हजारच्या आसपास आहे. भरणार का लोक, येणार का? कारण शेतकरी जे आहेत येतील का?
रिकामी जी जागा आहे त्याच्यावर अशी मांडी घालून बसणार लोक, एवढी येणार.
हा, बसणार
हो, नुकसान झालंय त्यांचं.
नाही. मी यामुळे विचारतो की इथं येणारे जे असतात बरेचसे शेतकरी आपले ग्रामीण भागातून आलेले असतात. यंदा नुकसान झालेलं आहे, बऱ्याच जणांची घरं वाहून गेलेले आहेत, तर ते सोडून लोक येतील का असं मला येणार?
जनावर घरं वाहून गेली. बरीच येणार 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 शंभर टक्के, कारण गरज आहे त्यांनी.
साहेबाचे विचार ऐकण्यासाठी
साहेबांनी जी दोन हजार एकोणीस मध्ये कर्जमुक्ती केली त्याला आठ नाही ना काय नाही.
हा, बर,
तसं यांचं चालू आहे की ई केवायसी करा, हा त्याला पैसे घालवा.
हा हा मुद्दा आहे. हम्म हम्म
हा
हाती होल्ड केले ती ना, हाती होल्ड केलेत.
हा, तुमचं काय होत शेतात म्हटले तुम्ही?
आमचं सोयाबीन आणि ऊसच आहे. ऊस सोयाबीन नाही आणि नाही काय आलेली
काय आली का काय मदत थोडीफार? खरं खरं सांगा मला, साडेआठ हजारची जी मदत सांगितलेली होती नाही आली?
काय नाही काय नाही काय नाही.
खात्यावर पोचलेली नाही.
दादा तुम्हाला
नाही, मदत झालेली नाही कुणाला, पण मदत झालेली नाही.
नाही?
हम्म.
दिवाळीच्या आधी खर्चातून आलेलो का रात्री आम्ही रेल्वेनं आलो आणि दादाली ओम दादाली फोन केलता.
बरं बरं. कसं आले तुम्ही?
दादा म्हणले यंदा काही पूरग्रस्तामुळे आपल्याला रेल्वे न्यायची नाही.
हा
मग मग आम्ही म्हणलं दादाली म्हणलं आमच्या आम्ही स्वखर्चानं जातो. दादा म्हणले ठीक आहे. म्हणलं आम्हाला साहेबाचा विचार ऐकल्याशिवाय दसरा मेळावा झाल्यासारखं वाटतच नाही. त्याच्यामुळे आम्ही वर्षानुवर्ष आता येतच राहणार राहून इथून पुढे पण आम्ही दसरा मेळावा कधीही चुकणार नाही.
हा,
ही अशी.
तर अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या या भावना आहेत. आणखी काही पदाधिकारी सुद्धा इथं शिवसेनेचे आलेले आहेत, त्यांच्याकडून. दादा कुठून आले?
आम्ही बीड जिल्ह्यामधून अंबाजोगाई तालुक्यातून मधून आलेलो आहोत.
हो का?
हो,
बरं. काय बीडला पाऊस वगैरे भरपूर आहे, नुकसान भरपूर, येतील शिवसैनिक?
बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळ इतका ओला दुष्काळ झालेला आहे की लोकांच्या जमिनी वाहून गेले, जनावरं वाहून गेले, विहिरी बुजल्या, अतोनात नुकसान झालं. पण दसरा मेळावा जसं पंढरपूरचे जशी विठ्ठलाला वारी असते तसे बीड जिल्ह्यातील निष्ठावंत शिवसैनिक दरवर्षी या ठिकाणी दसरा मेळाव्याला येतो, उद्धवजी ठाकरे यांचे विचार विचाराचं सोनं लुटण्यासाठी. त्यामुळे शिवसैनिक तिथले आलेलेच आहेत तिथं जवळजवळ आमच्या बीड जिल्ह्यामधले.
तर अशी सगळी परिस्थिती आहे. ग्रामीण भागातून जे सगळे शिवसैनिक येतात ते आता इथं दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या मागण्या एकच आहे की सरकारने शेतीचं जे नुकसान झालेलं आहे त्या मुद्द्यावरती उद्धव ठाकरेंनी ती मागणी लावून धरली पाहिजे. उद्धव ठाकरेंनी भाषणात ते मुद्दे घेतले पाहिजे, ह्या त्यांच्या अपेक्षा आहेत. नुकसान भरपाईचा जो मुद्दा आहे तो सगळ्यांच्या तोंडून ऐकायला मिळतोय, कारण धाराशिव, बीड, जालना असेल, संभाजीनगर असेल, पलीकडे सोलापूरचा बार्शीचा सगळा पट्टा असेल, या सगळ्या भागामध्ये नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तुमचं सोयाबीन घ्या, ऊस घ्या, सगळ्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, शेतातली माती वाहून गेलेली आहे, शेतातून जे सगळे काम करतात जनावरं असतात, जनावरं वाहून गेलेले आहे, गोटेच्या गोठे सगळे वाहून गेलेले आहेत. आणि हे सगळं नुकसान झाल्यानंतर सुद्धा आपल्या नेत्याच्या प्रती जी निष्ठा आहे, पक्षाच्या प्रती जी सगळी निष्ठा आहे, त्या निष्ठेप्रती ते सगळं विचारांचं सोनं लुटायला उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकायला हे सगळे शिवसैनिक इथं येत असतात आणि त्यासाठी आज सुद्धा इथं तशीच गर्दी झालेली आहे. पाहू उद्धव ठाकरे भाषणात काय मुद्दे घेतात, काय कोणत्या विषयांवर चर्चा होते, सगळं आपण पाहत राहणार आहोत. शिवाजी पार्क परिसरात सध्या मी आहे आणि इथले सगळे तुम्हाला न समोर येणाऱ्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या समोर आणणार आहे. तुम्हाला टॉप अँगल वरून दाखवणार आहे ही सभा नेमकी कशी होत असते, या सभेचा इतिहास काय. त्यामुळे lokmatला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर ते करून ठेवा आणि सगळे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम आम्ही करू. कॅमेरामॅन आदित्यसह सुधीर काकडे, शिवाजी पार्क, mumbai.